आपल्याला माहिती आहे की ज्या परिस्थितीमध्ये आमची दोघांची युती झाली त्याचा सविस्तर वृत्तांत आम्ही ज्यावेळेला पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेला प्रसार माध्यमांद्वारे आम्ही मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. 11 वर्ष संघर्ष जरूर आम्ही केलेला आहे, जरूर एकमेकांचे मतभेद झालेले आहेत, कार्यकर्त्यांचे मतभेद झालेले आहेत, काही भांडणही झालेले आहेत. अनेकांनी हातचं राखून न ठेवता या 10 वर्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्याचं, आपापल्या संघटनेचं काम केलेलं आहे. साहजिक आहे की अशा या युतीनंतर काही जे उमेदवार आहेत जे अनेक वर्षे 5 वर्षे काम करत होते, 9 वर्षे काम करत होते, त्यांच्यावर अन्याय होत झाला, ज्याचा उल्लेख माझे मित्र संजय चितारेंनी केला. ते कागल शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. राजसाहेब, एक गोष्ट सांगू इच्छितो, शहरातल्या अनेक कार्यकर्त्यांनी मला त्रास दिला असेल, त्रास म्हणजे समजूत काढावी लागली असेल, परंतु हा एकच प्रभाग आहे की ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले त्यांची समजूत काढण्याआधीच ते मला भेटले, त्यांना भूमिका आमची पसंत पडली आणि आज पाहिलं असाल की अतिशय उत्साहाने या सगळ्या याच्यामध्ये ते काम करतायत. ज्याने ज्याने या उमेदवारासाठी आपली उमेदवारी परत घेतली त्यांची मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि राष्ट्रवादी Congres पक्ष हा तुमचा त्याग कधीही विसरणार नाही याची हमी या निमित्ताने देतो. मला आठवतं गेले 9, 9.5 वर्ष अनेकांनी आपल्या या उमेदवारीसाठी तर प्रयत्न केलेच, परंतु घराघरात जाऊन या निवडणुकीमध्ये आपल्याला समर्थन कसं मिळेल याचा प्रयत्न त्यांनी केला. कारण सातत्याने त्यांना माहिती होतं की हा प्रभागामध्ये मतं आपल्याला कमी पडतायत. त्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, हाडाची काढं रक्ताचं पाणी केलेलं होते, त्याची जाणीव मला या निमित्ताने आहे. आणि या सगळ्या त्यागाचा विसर आम्ही कधी पडू देणार नाही. योग्य त्या ठिकाणी योग्य त्यावेळी तुम्हाला सामावून घेणं, आपण तर त्याग केलाच, परंतु इतक्या संघर्षानंतर एकमेकाच्या विरोधानंतर सुद्धा मोठ्या मनानं आणि दिलदारपणानं पुढे येऊन या प्रचारामध्ये आपण सामील झालात, या विकास यात्रेमध्ये सामील झालात. आणि मला वाटतं आता ज्याचा उल्लेख केला गेला की मला वाटतं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये निकाल ज्यावेळेला लागेल त्यावेळी सगळ्यात जास्त मताधिक्य प्रभाग क्रमांक 1 राहील आणि प्रकाश गाडेकरने लावलेलं बक्षीस हे तुम्हाला मिळेल. यासाठी आपण सर्वांनी कसोशीनं काम करावं. अच्छा, आता या प्रभागातील लोक परगावी फार आहेत आणि परगावाचे लोक आणणं, त्याची जबाबदारी वाटून घेणं, त्यांना आणण्याची सोय करणं हे काम आपलं महत्वाचं आहे. आता निवडणूक म्हटल्यानंतर गाफील राहून चालत नाही. कुणीतरी उमेदवार राहिलेला आहे, तो प्रचार करत नाही म्हणून आपण गप बसलेला आहे, असं कृपया होऊ देऊ नका. कारण निवडणूक म्हटल्यानंतर निवडणूक, आणि यामध्ये आपण सर्वांनी घराघरात जाऊन सांगणं, आपलं मतं पटवून देणं, ज्या पद्धतीने युती झाली, युतीमागची पार्श्वभूमी समजावून सांगणं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं जे मनोगत होतं त्याची आठवण करून देणं, आणि ज्याचा उल्लेख सुशांत गाडेकरांनी केला, या विभागाचे काही विकासाची कामं राहिली असतील ते करून देण्याचं काम ही तिघ मंडळी मिळून करतील. आपल्याला माहिती आहे की याचा उल्लेख संजय चितळेंनी केला, मग आपला शाहूगृह निर्माण भाग असेल, अखिलेश पार्क असेल, येशिला पार्क आहे, येशिला पार्क असेल, जमादार कॉलनी असेल, कारखान्याची कॉलनी असेल, खोतमाळा असेल, चांदेकर मळा असेल, तट्टाची चाळ, या सगळ्या ठिकाणचं काम अनेक अनेक केलेले आहे. अनेक कामाच्या उद्घाटनाला मी स्वतःच गेलो होतो, परंतु काही विकासाची कामं राहिली असतील ते आपण प्राधान्यानं करू. आणि ही कॉलनी या शहरातील सुंदर कशी कॉलनी होईल. अनेक ठिकाणच्या ज्या अजूनही जागा आता आपण हॉल मंडलिक साहेबांच्या नावाने इथं केलेला आहे, परंतु त्या मोकळ्या जागेमध्ये कसं चांगलं गार्डन विकसित करता येईल. आपण नक्षत्र गार्डन तर विकसित केलेलंच आहे, परंतु त्याहीपेक्षा सुंदर काम करणं, येशिला पार्कमध्ये आपण गार्डन विकसित केलेलं आहे. या सगळ्या विकास कामामध्ये आपण पुढाकार घेऊ, निधी उत्पन्न करून देऊ. आणि ज्याचा उल्लेख मगाशी संजय चितांनी केला, या कामाबरोबर ज्याचा उल्लेख त्या गजानन मानेने आपल्या भाषणात केला, दलित समाज किती संख्येने इथं राहतोय, त्यांना रमाई योजनेचा लाभ जर झाला नसेल तर त्या त्या सगळ्या अटी आता आपण शासनाने काढून टाकलेल्या आहेत. एका कुटुंबाला एकदाच लाभ द्यायचा अशी जी अट होती, मुलगा सज्ञान झाल्यानंतर रेशन कार्डमध्ये नाव घातल्यानंतर तीही आपण लाभार्थ्याला लाभ द्यायला लागलो. फक्त घर बांधायला जागा पाहिजे, एवढी किमान एक अट जर असेल तर 2.5 लाख रुपयेचं रमाईचं जे अनुदान आहे ते मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करू. त्यानंतर हा भाग जरी सुशिक्षितांचा जरी असला तर काही गोरगरीब सुद्धा इथं राहत आहेत आणि त्यांच्या योजना ज्या आहेत ते पोहोचवण्याचं काम या दोन्ही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. असा जर एखादा वंचित कुटुंब असेल त्यालाही लाभ मिळवून देण्याचं काम आम्ही या भविष्यात करू. या ठिकाणी आता राजेसाहेबांनी आपल्या स्टेडियमचं आपण त्यांनी सांगितलं, आपण पॅव्हेलियन केलं, परंतु आपण स्टेडियम करू शकलो नाही कारण फार मोठा खर्च होता. त्यांच्या त्यामध्ये ज्या काही कल्पना आहेत, त्यानंतर आपण स्विमिंग टँक तिथं बांधला, पंचायत समितीचं कार्यालय आपण या ठिकाणी आणलं आणि एक सुंदर कॉलनी करण्याचा प्रयत्न अनेक वर्षे आम्ही करतोय. आपण सुशिक्षित कार्यकर्ते असल्यामुळं आमची युती झाल्यामुळे तुमचं मनोमिलन हे अतिशय चांगल्या पद्धतीने झालं, याबद्दल कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण शेवटी नेते एकत्र आले तर लगेच कार्यकर्ते एकत्र येतात असं नाही, परंतु आम्ही ज्या ध्येयानं, ज्या प्रेमानं आणि ज्या त्यागानं आम्ही एकत्र आलो त्याची सगळ्यात जास्त कौतुक कुठं झालं असेल तर या शाहूगृह निर्माण या संस्थेमध्ये झालं. सगळे कार्यकर्त्यांची मनोजुळी, त्यांनी हातात हात घालून काम सुरू केलं. आणि मला आता कुठल्याही भविष्यवक्त्याला विचारायची गरज नाही की सगळ्यात जास्त मताधिक्य प्रभाग 1 मधून मिळेल आणि जे उमेदवार राहिलेले आहेत ते मला वाटते हमीदवाडा कारखान्याचे कर्मचारी आहेत, आम्हीच लावलेलं आहे त्यांना.
अनेक कर्मचाऱ्यांनी आपली उमेदवारी परत घेऊन पाठिंबा दिलेला आहे. आता त्यांचं नाव तर मतदार या ह्याच्यावर राहणारच आहे, तो त्रास आमचा काही कमी होणार नाही. तरी सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांनी दोन्ही गटाच्या जाऊन त्यांना विनंती करा, त्यांना सांगा की या विकास यात्रेमध्ये सामील व्हा. त्यांना माहिती आहे काय होणार आहे, परंतु नोकरी असल्यामुळं, त्यांच्यावर दबाव असल्यामुळं. मला एक सांगा, जे आपले परमनंट कर्मचारी आहेत त्यांना निवडणुकीत उमेदवारी परत घेतील म्हणून कोण गोव्याला नेऊन ठेवते? मालवण बिलवणला कुठे नेलं होतं? ठीक आहे, त्याची सहल जरी या निमित्तानं झाली तर मला वाटतं अजूनही संजय चित्रे मला काल सांगितलं, ते त्यांना भेटले, तूच भेटला ना? त्यांच्या बद्दल आणि चर्चा आपण करा. अजूनही 4-5 दिवस शिल्लक आहेत आणि सगळ्या शाहू विमान जर एकत्र येणार असेल तर त्यांनाही वाटलं असेल की बाबा हे आपण करणं बरोबर नाही, आणि म्हणून आपण त्याला पटवून द्या. आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये त्यांचाही पाठिंबा आपल्या या सगळ्या आघाडीला मिळेल, युतीला मिळेल आणि या यात्रेमध्ये ते सहभागी होतील.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.